श्लोक एकशे सत्याऐंशी. श्रीराम. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्व ही स्वस्वरूपी नसाहे. मना भासले सर्व काही पहावे, परी संग सोडून सुखी राहावे.
श्रीराम. देव आपल्या जवळ आहे, नव्हे तो आपल्या आतच आहे, हे कळायला आपला मीपणामध्ये येतो. खऱ्या ऐक्याचं स्वरूप काय आहे हे समर्थ इथं सांगतायत. परिसंग सोडून सुखी राहावे या चरणानं शेवट होणारे चार श्लोक समर्थांनी सांगितलेले आहेत. भूते म्हणजे पंचमहाभूत, पिंड म्हणजे जिवंत प्राणी आणि ब्रह्मांड म्हणजे विश्व. पिंड, पंचमहाभूत हे सर्व मिळून विश्व बनतं. पिंडी ते ब्रह्मांडी असं म्हणण्याची पद्धत आहे, पण मनाला जे भावतं त्याचा अनुभव घ्यावा. हे विश्व पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. तरीही त्यातल्या काही वस्तू चेतन आणि काही अचेतन असतात. तसंच स्वरूप हे निश्चित आणि अनिश्चित यात विभागता येतं. संत मात्र यातल्या शाश्वत स्वरूपाचा अनुभव घेतात. पिंड हे छोट्या यंत्रासारखं तर ब्रह्मांड हे मोठ्या यंत्रासारखं. या दोन्हीमध्ये फक्त आकारमानाचा फरक असतो. वाघ हा मोठा आणि प्रवृत्तीनं खुनशी असतो. मुंगी ही छोटीशी असते, तरी या दोन्हीला उत्पन्न करणारा आणि सांभाळणारा आणि वेळीच परमेश्वरात विलीन करणारा परमात्मा मात्र एकच असतो. त्या दृष्टीनं त्यांच्यात काही फरक नाही, हे शास्त्रानं मान्य केलेलं आहे. समर्थांच्या मते हा भास आपण पाहावा, अनुभव घ्यावा, पण उपासना मात्र भगवंताची करावी. कारण ब्रह्म हे ऐक्य स्वरूपात असलं तरीही सृष्टी विविधतेनं नटलेली आहे. उदाहरणार्थ उन्हाळ्यामध्ये आपल्याला गार पाणी मिळावं, त्याचा अनुभव घेता यावा यासाठी माठ लागतो. तो बनवण्यासाठी या पंचमहाभूतांना एकत्र यावं लागतं. एका भक्तिगीतामध्ये कवी म्हणतो, माती पाणी उजेड वारा यात मिसळीशी सर्व पसारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंतना पार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
या सर्व पंचमहाभूतांनी बनलेल्या वस्तू जेव्हा परब्रह्मामध्ये विलीन होतात तेव्हा या आकार भिन्नतेचा प्रश्नच येत नाही. विज्ञान सांगतं की प्रत्येक वस्तू प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन यांची बनलेली असते. कोणत्याही वस्तू बनवताना याच वस्तू वेगवेगळ्या पण योग्य प्रमाणात घेऊन बनवाव्या लागतात. पण व्यवहारात मात्र जसं आहे आणि जसं दिसतं तसंच पाहावं असं समर्थ म्हणतात. वाळू आणि खडी ही दगडाची रूप आहेत. ट्रकभर वाळू हे भगवंताचं रूप आहे, तसंच मोठा दगड हेही भगवंताचंच रूप आहे. आपण असं म्हणालो की प्लास्टर करण्यासाठी वाळू, खडी, सिमेंट हे सगळं एकत्र करण्यापेक्षा मी फक्त एक मोठा खडा तिथे ठेवेन, कारण तो फक्त आकारानं भिन्न आहे, असं ठरवलं तर प्लास्टर करता येईल का? एकरूपता मान्य केली तरी विविधता नाकारता येत नाही. हीच गोष्ट अन्नपदार्थांच्या बाबतीत होते. तिथं विविधता स्वीकारली की मोह, आसक्ती या गोष्टी आल्याच. आपण जे पदार्थ खातो त्याचा मूळचा उद्देश जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असा असतो. सात्विक अन्न खाऊन शरीराचं पोषण करणं हा महत्त्वाचा भाग. त्या दृष्टीने इथं विविधता मान्य केली की रुची परत्वे जिभेचे लाड पुरवणं हे आलंच. त्यासाठी अमुकच पदार्थ पाहिजे असा अट्टाहास धरता कामा नये. आणि म्हणून जे आहे तसं स्वीकारावं असं समर्थ म्हणतात. रामदास स्वामी, गजानन महाराज हे अन्न मिळाल्यानंतर पाण्यानं त्याची चव घालवत असत, मगच ते ग्रहण करत असत. एखाद्या गोष्टीची चव समजली तर वारंवार ती वस्तू हवीशी वाटते आणि म्हणून जे मिळालं आहे त्यात समाधान माना असं समर्थ आपल्याला सांगतात. केवळ भोजनाच्या नव्हे तर सर्वच गोष्टींमध्ये ही लालसा दूर ठेवली पाहिजे. यासाठी तुकाराम महाराज म्हणतात, विषयांचे सुख नको नको मना. विषयांना, वासनांना दूर ठेवलं तर देहासक्ती उणावत जाते, मीपणा दूर होतो, समाधानानं राहता येतं. आसक्ती सोडणं आणि विषयांचा संग बांधू न देणं हे समर्थांना इथं परिसंग सोडून सुखी राहावे या म्हणण्यामध्ये अभिप्रेत आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्व ही स्वस्वरूपी नसाहे. मना भासले सर्व काही पहावे, परी संग सोडूनी सुखी रहावे. श्रीराम.